दत्ता गाडेने पुण्यातल्या स्वारगेट एसटी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर दत्ता गाडेने आत्महत्येचे 3 वेळा प्रयत्न केले असल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील स्वारगेट एसटी स्टँड बलात्कारातील प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेने एकदा नाही तर 3 वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला. गुन्हा केल्यानंतर दत्ता गाडे शिरूर येथील शेतामध्ये लपून बसला होता. त्या ठिकाणी देखील त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण त्याच्या या प्रयत्न फसला. पोलीस तपासातून ही माहिती समोर आली आहे. दत्ता गाडेने पुण्यातील स्वारगेट एसटी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीला लैंगिक अत्याचार केले. या घटनेनंतर दत्ता गाडे फरार झाला. तब्बल 70 तासानंतर पोलिसांनी त्याला शिरूरच्या त्याच्या जुनाट गावानजीकच्या ऊसाच्या शेतातून अटक केली. तर तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्यानंतर दत्ता गाडे गायब झाला होता. त्याला प्रचंड भीती वाटत होती, त्यामुळे त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला. दत्ता गाडे या घटनेनंतर गुणाट गावातील घरी 5 तासात थांबला होता. त्यानंतर तो तिथून फरार झाला आणि ऊसाच्या शेतामध्ये जाऊन लपला. यावेळी त्याने 3 वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला. काल सुद्धा त्याने शेतात आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र दोरी तुटल्याने त्याचा आत्महत्येचा प्रयत्न फसला. घटनेच्या 70 तासानंतर दत्ता गाडेला पोलिसांनी अटक केली. गावकऱ्यांनी दत्ता गाडे पकडला आणि पोलिसांना ताब्यात दिले. त्यानंतर पोलीस त्याला घेऊन पुण्यात आले. दत्तात्रय गाडेला आज कोर्टात हजर केले जाणार आहे. कोर्टाच्या बाहेर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. कोर्टाच्या गेटवर वाहतूक पोलिसांकडून बॅरिकेड लावण्याचे काम सुरू आहे.